श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ही एक गोष्ट दररोज करणाऱ्या स्त्रियांवर लक्ष्मी प्रसन्न असते आणि आयुष्यभर अशा स्त्रीच्या घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य लाभतं. मित्रांनो, आयुष्यातून कधीच दुःख, गरिबी आणि अशांती जातात एकदा तरी पहा, तुमचंही नशीब बदलू शकतं. आपल्या आजूबाजूला काही स्त्रिया असतात ज्या कधीच दुःखी नसतात. त्यांचं घर नेहमी आनंदी, त्यांचे पती यशस्वी आणि त्यांची मुलं प्रगतीपथावर असतात. असं का होतं? का काही घरात लक्ष्मी टिकत नाही आणि काही घरात लक्ष्मीचा नेहमी वास असतो? कारण त्या स्त्रिया दररोज सकाळी एक गुप्त गोष्ट करतात. ती गोष्ट म्हणजे जी त्यांच्या आयुष्याला बदलून टाकते. नंबर एक, दररोज पहाटेची वेळ, ब्रह्ममुहूर्त. ज्या स्त्रिया सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठतात त्यांच्या जीवनात शुभ गोष्टी घडायला सुरुवात होते. ही वेळ म्हणजे देवांचे प्रबोधन, शक्तीचे जागरण आणि सौभाग्याचा प्रारंभ असते. नंबर दोन, पहिलं पाऊल जमिनीवर ठेवण्याआधी ही प्रार्थना करा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. हा मंत्र म्हणताच त्या स्त्रीच्या दररोज पाय जमिनीवर ठेवतात, पृथ्वी माता क्षमा करावी अशा भावनेने दिवसाची सुरुवात करतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर तीन, चेहऱ्यावर पाणी शिंपडणे आणि स्वतःच्या कपाळावर गंगाजल लावणे. अशा स्त्रिया पाण्याने चेहरा स्वच्छ करताना मनात प्रार्थना करतात की आजचा दिवस प्रसन्न जावो, माझ्या घरात सुख शांती राहो. गंगाजल कपाळावर लावल्याने निगेटिव्हिटी एनर्जी दूर जाते. नंबर चार, देवघरात तेल नाही तर भावना लावा. हे तत्व ज्या स्त्रिया रोज देवासमोर बसतात, फक्त उदबत्ती किंवा दिवा लावणं हे नव्हे तर त्या मनापासून प्रार्थना करतात. त्यांना देवाकडे मागणं नसतं, त्यांचं देवाशी संवाद असतो. नंबर पाच, ती एक गोष्ट दररोज दारासमोर पाणी शिंपडतात. हो, हीच ती हेच ते रहस्याचा मुख्य भाग आहे. ज्या स्त्रिया दररोज सकाळी घराच्या मुख्य दारासमोर पाणी शिंपडतात त्या घरात नेहमीच लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी वास करते. पाण्याचा हा उपाय फक्त पद्धती नाही, शुद्धता नाही, तर ते एक शक्तिशाली कर्म आहे. शास्त्रानुसार दारावर पाणी शिंपडल्याने घरात घराच्या सीमेवरील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शत्रू, दुष्टशक्ती, वाईट विचार घरात प्रवेश करू शकत नाहीत.
दारावर पाणी शिंपडताना त्या स्त्रीच्या मनात स्त्रिया म्हणतात की हे पवित्र पाणी माझ्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य घेऊन येवो. नंबर सहा, झाडांना पाणी घालणे आणि त्यावेळी प्रार्थना करणे. त्या स्त्रिया दररोज झाडांना पाणी घालतात, कारण त्यांना माहीत असतं की झाड म्हणजे देवतांचे अंश आहेत. तुळशीला पाणी घालताना श्रीलक्ष्मी नारायणाय नमः हा जप करताना झाडांना प्रेम दिलं की ते घरी सकारात्मकता आणतात. नंबर सात, स्वयंपाकघरात लक्ष्मीचे वास्तव्य, अन्न शुद्धतेची काळजी. त्या स्त्रिया कधीही रागावून उदास होऊन अन्न बनवत नाहीत. त्या म्हणतात, अन्न हे देव आहे. जसं भावनेनं अन्न बनवशील तसंच ते परिणाम देईल. शुद्ध अन्न, शुद्ध मन आणि शुद्ध ऊर्जा हे त्या घराचे ब्रीदवाक्य असते. नंबर आठ, घरात नियमित शंख आणि कापूर जाळणे. सकाळी आणि संध्याकाळी शंख फुंकणे, कापूर जाळणे हे त्या स्त्रियांचे नित्यकर्म असते. यामुळे घरात वास मिळतो, पण फक्त सुगंध नाही तर वाईट शक्तींना बाहेर टाकण्यासाठी टाकण्यासाठीची ऊर्जा मिळते. नंबर नऊ, दररोज देवतांचे स्तोत्र किंवा चालिसा वाचन. संध्याकाळच्या वेळी त्या स्त्रिया लक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त किंवा हनुमान चालिसा वाचतात. हा केवळ धार्मिक भाग नाही, तर त्यांचा स्वतःच्या जीवनात स्थैर्य आणण्याचा हा मार्ग आहे. नंबर दहा, शांत आणि सुंदर बोलणं सर्वात मोठा उपाय आहे. त्या स्त्रिया कधीही शिवीगाळ, राग, कटकट करत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे ज्या घरात स्त्रीचे बोलणे शांत, गोड आणि प्रेमळ असते त्या घरात लक्ष्मी माता स्वतः येते आणि कायमची राहते. हे सर्व ऐकून तुम्ही विचार करत असाल, या गोष्टी करायला वेळ लागेल, झंझट आहे. पण लक्षात ठेवा, या गोष्टी केवळ धार्मिक नाहीत, या गोष्टी जीवन परिवर्तन करतात. ज्या स्त्रिया दररोज सकाळी ही एक गोष्ट, दरवाजावर पाणी शिंपडणे आणि बाकीच्या सकारात्मक गोष्टी करतात, त्यांचं आयुष्य शांती, सौंदर्य, संपत्ती आणि समाधानाने भरलेलं असतं. जर तुम्हाला हे उपाय उपयोगी वाटले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या आई बहिणींना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असे लिहा. मित्रांनो, या गोष्टी छोट्या आहेत पण परिणाम त्यांचा मोठा आहे. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.